Archana रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बेसन झुणका करणार आहे. आता रेसिपीला सुरुवात करू. हे 2 चमचे तेल टाकले. तेल जरा जास्तच घ्यायचं यासाठी. तेल गरम झालं की आपण मोहरी टाकणार आहे. मोहरी चांगली अशी तडतडून द्यायची, म्हणजे चांगली अशी खमंग फोडणी बसती. मोहरी तडतडली की 1 छोटा चमचा जिरा, जिरा फुललं की त्यामध्ये 1 पिंच हिंग टाकायचं आणि 5 ते 6 कढीपत्त्याचे पानं त्या असं थोडं तेलामध्ये परतून घ्यायचं. आणि मग 10 ते 12 लसणाच्या कळ्या घ्यायच्या, अशा बारीक कापून घ्यायच्या. त्याला पण चांगला असं गुलाबी रंग येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं. मग आता आपलं लसूण चांगलं परतायला लागलेलं आहे. असं कच्चा नाही ठेवायचा, चांगलं परतून घ्यायचा. लसूण थोडं जास्त टाकायचा, मग झुणका खूप छान लागत आहे. मग आता आपलं लसूण गुलाबी रंगावर आलेलं आहे. आता आपण हे 2 कांदे आहेत बारीक कापून घेतलेले. कांदा पण थोडा जास्त टाकायचा. आता आपण हे कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा पण झुणक्यामध्ये जास्त टाकायचा असते. हे एक मोठा चमचा मिरची पावडर घेतलेली तिखट, कारण मी थोडं जास्त तिखट करणार आहे. तिखट झुणका छान लागते आपल्या, जसं तिखट लागतं तसं आपण आपल्या चवीप्रमाणे टाकू शकता. हे 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. हे बेसन कांद्यामध्ये असं थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे आपलं बेसन असं थोडंसं भाजलं जातं. 1 ते 2 मिनटासाठी घ्यायचं भाजून असं, म्हणजे आपलं बेसन असं खाताना कच्चं लागत नाही. मग आता असं चांगलं भाजून घेतलं आपण. मग आपल्या आता असं चांगलं हलवून हलवून भाजून घ्यायचं, गाठी बिटी होऊन द्यायचे नाही त्यामध्ये. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी गरम टाकणार आहे, गरमच पाणी टाकायचं आणि थोडंसं टाकणार आहे पहिलं. आपलं जसं लागेल तसंच पाणी टाकून घ्यायचं. बघा, आणि थोडंसं टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपल्याला झाकून ठेवणार आहे, तर त्यामुळे चांगलं पहिलं असं गाठी बिटी असं चांगल्या अशा मॅश करून घ्यायच्या आणि चौकोन असं एकत्र एकजीव करून घ्यायचं. बस चौकोन आता आपण एकत्र करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपलं मीठ टाकायचं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकू पण त्यामध्ये. मीठ टाकून चांगलं एकदा असं एक खालवर करून घ्यायचं एकत्र, म्हणजे मीठ सगळ्यात मिसळलं जातं. आता आपलं मीठ असं एकत्र सगळं करून झालं. आता 6-7 मिनटं असं झाकण लावून ठेवायचं आणि चांगलं वाफलून द्यायचं. बघा आपलं बेसन मस्तपणे वापरलेलं आहे आणि कच्चं पण नाही राहिलेलं. आता थोडीशी वरून कोथिंबीर टाकू. कोथिंबीर पण सगळे एकत्र मिक्स करून घ्यायची आणि भाकरीसोबत असं मऊ गरम गरम भातासोबत खूप छान लागतं खायला. बघा हे माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.